तर हा बघा फ्रेंड, हे चिकन आता आपलं झालंय रेडी. मी दाखविलं नाही काय नाही, आमच्या भैयानं बनवलंय म्हणून. तर मी बी आता माशाची पण भाजी बनवणार आहे, कारण मला माहितीच नाही. सकाळ गॅस संपलता आणि हो का मी मासे घेऊन आले. मग आता हे माशाची भाजी पण मी बनवणार आहे. तर आता हो का हे चिकन आहे ना, हो का ह्याच्यात काढून घेते मी. हो का ह्याच्यात काढायचे. जेवण झालेत बरं का आमचे. तर आता जेवण झाले, तर आता मालकाचं जेवण राहिले. हे काय झालं तर सुकच केलं, तर आमच्या भैयाला सुकं आवडत आहे म्हणून. तर बघा, तर बघा टाकलंय तेल आपण आणि आपल्या पीसला मॅरिनेट केलंय नुसत्या हळदीनं नमकनं. आणि आपण घेतली तर लाल मिरची पावडर एकदम तिखट, एवढं नको बाबा, लय तिखट होईल. आता आपण टाकलं ह्याच्यात हे लाल मिरची पावडर. लगेच आपण काय टाकून सोडायला फिश टाकले पीस आता. आणि आपण इकडं कसा मसाला बनवला माहिती आहे का? ह्याच्यामध्ये खोबरं आणि डाळ हरभऱ्याची आणि तांदूळ वाटून घेतलेत मिक्सरमध्ये. तर बघा आपल्या पीसला चांगलं मॅरिनेट केलं. एवढी हळद टाकली होती ना, कारण नंतर त्याचा वास येऊ नये काय नाही म्हणून. रेसिपी बघा, आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर देखील करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पूर्णपणे हा का आपण तेलामध्ये भाजून घ्यायला लागले. भाजी भाकरी इकडे झाल्या. आता मटणाची भाजी बनवली, चिकनची भात केला त्याच्यात. ह्याच्यात भाजी मगाशी लावली तुम्हाला, ह्याच्यात हाय हा का हे भाजी. पण आता हे आपलं आपण मसली आणली होती म्हणल्यावर म्हणलं आपण बनवून टाकू, कशाला ठेवायची हे का नाही. तर आता ह्याच्यामध्ये आपण काय टाकणार आहेत, हे पावडर देखील टाकणार आहेत पूर्ण.
गिरवी बनते ना त्यांना, आपल्याला एकदम सुके नाही बनवायचे. आणि हे घरचं काळं मसाला पावडर, काळा मसाला अंदाज आहे मला म्हणून टाकले तसे, कारण एका हातात कॅमेरा ठेवल्या धरलेला आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये पाणी टाकतो. हळद टाकली त्यामध्ये, सगळं नमक टाकून घेऊ आणि थोडं नमक बघू शकता छानदारपैकी. हा बघा, थोडं पाणी टाकून घेऊ. कमी गॅस करून घेतला. आता सगळं आपण त्याच्यात काय करून घेऊ, पाणी टाकून देऊ जेवढं पाहिजे तेवढं. बघू ह्याच्या ग्रेव्हीचा बघा तेल तर लगेच सुटलं, कारण आपण भाजी तशी बनवलीच, रॉंग भाजी बनवलीच नाही छान. आणि ती बी जास्त मिनिट नाही घेतले बनवायला, मी जास्त मिनिट घेतलेच नाही बनवायला, फक्ती आणि फक्ती 10 मिनटं लागले, 10 मिनटं. ते बी भाकरी बिकरी मासे धुवायचे बियचे सगळं 10 मिनटामध्ये भाजी रेडी. घरचा मसाला. आणि ज्यांना कोथिंबीर आवडते ते टाकू शकतात कोथिंबीर, कारण माशाला आम्ही गावाकडं कोथिंबीर नाही टाकत. तर हा का गिरवी अशी बनवली. तर आता थांबा एक मिनटं. तर बघू शकतात फ्रेंड, आपण टाकले पाणी ह्याच्यामध्ये, आता जेवढं पाहिजे तेवढी गिरवी बनवली. तर आता हे त्यांचे त्यांचे मनानं आपले शिजायला लागले तर मासे, तर आपण पलटून घ्यायला, कारण आपल्याला जास्त गिरवी नाही बनवायची आज म्हणून. आता ही माशाची कढी बनवली आहे, कारण कढीवर जास्त तेल नसतं येत. कढी कशानं बनली तुम्हाला सांगते मी. ह्याच्यामध्ये म्या पाणी टाकून मसाले वाटले नाहीत, पाणी टाकून वाटले असते तरी चांगली भाजी बनली असती. आणि हे ह्याच्यामध्ये बुकणी वाटली म्या मसाल्याची म्हणून. तर बघू शकता तुम्ही कसं उकळायला लागलेत, दाना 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 मस्त त्यांचा सगळा मधला रस निघायला लागलाय. खायला पण अशीच चव लागते. तर मी आता कमी गॅसवर शिजून घेते, लास्टला दाखवते तुम्हाला.
तर बघा, अशी झाली आपली भाजी, माशाची करी. बघू शकता मस्तपैकी. आणि मी ह्याला का आलटून पलटून शिजवलं आहे, कारण आपण जास्त पाणी नाही टाकलेलं ह्याच्यात. आपल्याला अंगापुरताच रसा केला आहे ना, म्हणून. हो का, हे अशी तरी हे उतरली आहे. हो का, हे कसं आहे ना, भाजीला आपण शांत चांगलं मस्त उकळू दिलं ना, मग त्याला आपण आपल्याला त्याला मस्तपणे तेल सोडायला समजतं त्यांना. तर हो का, तर बघा फ्रेंड, आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. हा बघा, डबल डबल म्हणले. सॉरी. चला, असंच भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर आपण हा बघा गॅस बंद करून घेऊ हे. तर हा बघा, भाजी पण आपली उकळायची झाली आता खायला. तर या जेवायला.